नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना KYC बंधनकारक करण्यात आलेले आहे. पण ज्या लाभार्थ्यांचे पती किंवा वडील मृत्यू पावलेले आहेत किंवा ज्यांचा घटस्फोट झालेला आहे अशा महिला लाभार्थ्यांनी KYC नेमकी कशा पद्धतीने करायची, KYC नेमकी कशी करायची असा प्रश्न बऱ्याच जणांचा होता. आता आपली ही चिंता मिटलेली आहे. आपल्याला देखील KYC करता येणार आहे. आपण KYC नेमकी कशा पद्धतीने करावी या संदर्भातील सविस्तर माहिती देखील शासनाने शासन निर्णय निर्गमित करून दिलेली आहे. तर ज्या महिलांचे वडील किंवा पती मृत्यू पावलेले आहेत किंवा घटस्फोट झालेला आहे अशा महिला लाभार्थ्यांनी आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या KYC नेमकी कशा पद्धतीने करायची या संदर्भातील सविस्तर माहिती आणि KYC केल्यानंतर नेमकं काय करायचं आहे याविषयी देखील माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर सर्वप्रथम KYC नेमकी आपण आपल्या मोबाईलवरून कशा पद्धतीने करायची हे जाणून घ्या. त्यानंतर KYC केल्यानंतर आपल्याला नेमकं काय करायचं आहे हे देखील पाहूया. तर या ठिकाणी मी आपल्याला साईडला माझ्या मोबाईलची स्क्रीन दाखवलेली आहे, आपण पाहू शकता. तर सर्वप्रथम आपल्याला ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर अशा पद्धतीने वरती आपल्याला लिहिलेलं पाहायला मिळेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC ची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. तर आपल्याला या ठिकाणी सर्वप्रथम क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने नवीन पेज ओपन होणार आहे. आता वरती लिहिलेलं आहे पहा, लाभार्थी आधार क्रमांक. त्या खाली दिलेल्या बॉक्समध्ये आपल्याला सर्वप्रथम लाभार्थ्याचा आधार क्रमांक म्हणजे तुम्हाला तुमचा आधार क्रमांक त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर खाली दिलेला जो कॅप्चा आहे तो कॅप्चा समोर दिलेल्या बॉक्समध्ये व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली दिलेलं जो घोषणापत्र आहे ते व्यवस्थित वाचून घ्या आणि त्यानंतर खाली मी सहमत आहे या पर्यायावरती आपल्याला टिक करायचं आहे आणि OTP पाठवा या पर्यायावरती आपल्याला त्यानंतर क्लिक करायचं आहे. OTP पाठवा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईलवरती तुम्हाला एक OTP आलेला असेल, तो OTP तुम्हाला अशा पद्धतीने या व्यवस्थित बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सबमिट करा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने नवीन पेज ओपन होणार आहे. आता या ठिकाणी लिहिलेला आहे वडील किंवा पतीचा आधार क्रमांक टाका. तर लक्षात घ्या, आपल्याला या ठिकाणी कुणाचाही आधार क्रमांक टाकायचा नाही, आपल्याला फक्त एवढीच KYC करायची आहे. म्हणजे फक्त तुमचा आधार क्रमांक टाकून ज्या महिलेचे पती किंवा वडील वारलेले आहेत किंवा घटस्फोट झालेला आहे अशा महिला लाभार्थ्यांनी फक्त त्यांची स्वतःची KYC करायची आहे, त्यांचा स्वतःचा आधार नंबर टाकून त्यांना KYC करायची आहे. तर इथून पुढची प्रोसिजर आहे ती तुम्हाला करायची नाही, हे मात्र लक्षात ठेवा. तर तुमच्या मोबाईलवरून तुम्ही तुमची स्वतःची KYC केल्यानंतर आता पुढची प्रक्रिया म्हणजे पुढची प्रोसिजर तुम्हाला नेमकी काय करायची आहे या संदर्भातील माहिती शासनाने शासन निर्णयामध्ये दिलेली आहे.
तर शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे हे पहा. तर 18 नोव्हेंबर 2025 रोजी शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मुदतवाढ देण्याबाबत. तर 31 डिसेंबर 2025 पर्यंत आपल्याला eKYC करण्यासाठी शासनाने मुदतवाढ दिलेली आहे. या संदर्भात देखील माहिती शासनाने या शासन निर्णयाच्या माध्यमातून दिलेली आहे, परिपत्रकाच्या माध्यमातून दिलेली आहे. आता त्यानंतर महत्त्वाचं जे काय म्हटलेलं आहे पहा, या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे eKYC करावे व तदनंतर त्यांनी त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे दिनांक 31 डिसेंबर 2025 पर्यंत जमा करण्यात यावी. तर अशा प्रकारे तुमच्या लक्षात आलेलं असेल की तुमची स्वतःची KYC तुम्ही तुमच्या मोबाईलवरून पूर्ण केल्यानंतर तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा मृत्यू झालेला असेल तर मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोट झालेला असेल तर घटस्फोट संदर्भातील प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचा आदेश हे कागदपत्र आणि यासोबत तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स तुम्हाला तुमच्या अंगणवाडी सेविकांकडे जमा करायची आहे. जर तुमच्या गावामध्ये अंगणवाडी सेविका नसेल किंवा तुम्ही जिथे राहत असाल त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका नसेल तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी महिला व बालविकास अधिकारी त्या ठिकाणी तुम्हाला हे कागदपत्र जमा करायचे आहेत. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.